डाळिंब प्लॉट सेटिंग अवस्था सुरू असताना आपलं नियोजन एक कसं असायला पाहिजे, त्यामध्ये प्लॉटमध्ये मधमाशी असताना आपण एकंदरीत मधमाशीचं गृहीत धरून आपलं स्प्रे कीटकनाशक कोणता घेतला पाहिजे, त्यानंतरच याच सिच्युएशनमध्ये ड्रॉपिंग देखील आपल्याला पाहायला मिळते, त्यावर देखील आपला एक कोणता स्प्रे असणं गरजेचं आहे आणि त्यानंतर आणखीन कळी निघण्यासाठी एक कसं नियोजन असायला पाहिजे, या तिन्ही प्रमुख घटकांवरती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे डिटेल्समध्ये माहिती पाहणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी जे काही आपण व्हिडिओमध्ये जे काही नियोजन दिलेलं आहे त्यामध्ये स्प्रे कोणत्या फवारणी घेतल्या पाहिजे किंवा ड्रिपमधून आपण कोणतं फर्टिलायझेशन केलं पाहिजे आणि पाणी नियोजन एकंदरीत कसं असायला पाहिजे, याच्यावरती पूर्णपणे जे काही आपण नियोजन सांगितलेलं आहे ते व्हिडिओच्या शेवटी आपण स्लाईडमध्ये व्यवस्थित दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊन ते प्रॉपरली तुमच्या प्लॉटमध्ये यूज करू शकता. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण की जे काही व्हिडिओमध्ये बारकावे सांगितलेले जातात त्या तुम्हाला व्हिडिओ स्किप करताना लक्षात नाही येणार आहेत. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या डाळिंब व्यवस्थापन या यूट्यूब चॅनलमध्ये. प्लॉट सेटिंग अवस्था असताना फक्त तीन गोष्टींवरती आपण फोकस करणं गरजेचं आहे. त्यामध्ये thrips, मवा, चिकोटा. 2 नंबरचं जे काय आहे ते व्हेजिटेटिव्ह ग्रोथ देखील आपण कंट्रोलमध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर जे एक कळी ड्रॉपिंग होऊ नये याच्यावर देखील एखादा कोणतं बुरशीनाशक घेणं योग्य आहे. आणि तिसरं एक की आणखीन कळी निघण्यासाठी एक आपलं काय नियोजन असायला पाहिजे, याच्यात शेड्यूल्समध्ये आपण कसं मॅनेजमेंट करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते तेलकटवर देखील आपण लक्षात घेऊन किंवा असो किंवा नसो हे देखील गृहीत धरून आपलं नियोजन असणं खूप गरजेचं आहे. या सगळ्या एकंदरीत विचार करून आपण जे काही नियोजन आहे ते पाहूया. सर्वप्रथम जे काय आहे ते फवारणी नियोजन आपण पाहूया. त्यामधील पहिला जी फवारणी आपण देणार आहे ते पहिली जी फवारणी आहे ते नेटिओ प्लस प्लॅनोफिक्सची फवारणी घेऊ शकता किंवा कस्टुडिया प्लस सिलिकॉन ही देखील एक तुम्ही फवारणी घेऊ शकता. त्याचं प्रमाण जे काय आहे ते व्हिडिओच्या शेवटी स्लाईडमध्ये मी दिलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. ही फवारणी झाल्यानंतर एक ठीक तुम्ही 5 ते 6 दिवसांनी किंवा वातावरणाचा अंदाज घेऊन तुम्ही 5 ते 6 दिवसांनी तुम्ही पुढची एक फवारणी करायची आहे. ती फवारणी आहे बेनेवियाची. तुम्ही बेनेविया घेऊ शकता किंवा मोवेंटो ओडी देखील तुम्ही घेऊ शकता किंवा बायो 303 निमतेल आणि कुमानिल ही देखील एक फवारणी घेऊ शकता. ही जी फवारणी आहे ती प्लॉटमध्ये मधमाशी आहे हे गृहीत धरून जी काही फवारणी आहे ते फक्त संध्याकाळच्या टायमिंगला फवारणी घ्यायची आहे. आणि तिसरी एक फवारणी आहे की कळी निघण्यासाठी जे आपण एक त्याच्यामध्ये इन्क्लूड करूया. तर कळी निघण्यासाठी फवारणी आहे ते शक्तिमान तुम्ही इनरिच कंपनीचं यूज करू शकता, प्लस त्याच्यासोबत कॉम्बी ते देखील तुम्ही वापर करू शकता. आणि हे सर्व ॲडजस्ट नाही होत तर आपण त्याला पर्याय म्हणून देखील आपण स्लाईडमध्ये दिलेला आहे. इथे देखील सांगतो, शक्तिमान नाही मिळालं तर तुम्ही दमन प्लस देखील वापर करू शकता, कॉम्बी जे आहे ते देखील आहे असं यूज करू शकता. तर हे फवारणीचं नियोजन मी सांगितलेलं आहे. फक्त डिटेल्समध्ये जे काही त्याचं प्रमाण किंवा कोणत्या योग्य आपण स्प्रे घेणं गरजेचं आहे हे आपण स्लाईडमध्ये दिलेलं आहे. तर त्याच्यानंतर ड्रीपमधलं आपलं एक फर्टिलायझेशन मॅनेजमेंट कसं असायला पाहिजे किंवा खत व्यवस्थापन आपण कसं दिलं पाहिजे हे देखील पाहूया. आणि खत नियोजन जे ते आहे ते प्रति एक एकरसाठी आपण गृहीत धरून आपण सांगत आहे. तर स्टार्टिंगला तुम्ही पहिल्या पाण्याच्या वेळेस म्हणजे प्लॉट अवस्थामध्ये जे काही पाणी देणार आहे ते पाण्याच्या वेळेस तुम्ही मिलाज 2 किलो मायक्रोन्यूट्रिएंट आहे, मिलाज नाही मिळालं तर तुम्ही कॉम्बिफर्ट देखील यूज करू शकता आणि पर्यायी तुम्ही अवेना न्यूट्रीमिक्स देखील तुम्ही यूज करू शकताय. या तिन्हीपैकी तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंटची डिफिशियन्सी येऊ नये याच्यासाठी तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर ठीक एक पाणी गॅप देऊन त्याच्या पुढच्या पाण्याला जे आहे ते तुम्ही 0-60-20 तुम्ही ICLचं वापरू शकता, जे की एकरी 5 किलो या पद्धतीने तुम्ही सोडायचं आहे. आणि 3 नंबरचं जे आहे म्हणजे त्याच्यानंतर एक पाणी देऊन पुढच्या पाण्याला तुम्ही चिलेटेड कॅल्शियम प्लस बोरॉन वापर करू शकता. इथे तुम्ही चिलेटेड कॅल्शियम म्हणजे कॅल्शियम जे आहे ते तुम्ही चिलेटेड फॉर्ममधलं यूज करू शकता किंवा ऑक्साईड फॉर्ममधलं देखील यूज करू शकता. आणि ज्या प्लॉटमध्ये काही अंतराने ठराविकच प्लॉट आहे किंवा एकच प्लॉट आहे नंतर तर तुम्ही तिथे नायट्रेट फॉर्ममधले देखील तुम्ही कॅल्शियम जे आहे ते यूज करू शकता. जर तुम्ही चिलेटेड फॉर्ममध्ये बेटर फक्त हेच की तुम्ही चिलेटेड कॅल्शियम किंवा ऑक्साईड कॅल्शियम तुम्ही वापर करायचा आहे. चिलेटेड कॅल्शियम जे आहे ते प्रति एक एकरसाठी तुम्ही 750 ग्रॅम प्लस त्याच्यामध्येच तुम्ही बोरॉन जे आहे ते 750 ग्रॅम असं करून व्यवस्थित करून ड्रिपमधून सोडायचं आहे. आता फवारणी नियोजन आणि ड्रिपमधून नियोजन आपण हे पाहिलेलं आहे. त्या नंबरचा पुढचा एक मुद्दा असा आहे की आपलं ह्याच सिच्युएशनमध्ये पाणी नियोजन आपलं कसं असायला पाहिजे आणि कोणत्याही वेळी आपण पाणी दिलं पाहिजे. तर पाणी जे आहे ते या सिच्युएशनमध्ये तुम्ही जमिनीची गुणवत्ता कन्सिडर करून किंवा आपली जमीन कोणत्या क्वालिटीची आहे, त्याची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी लूज आहे की जास्त आहे ते लक्षात घेऊन तुम्ही पाणी नियोजन जे आहे ते ठेवायचं आहे. काही मुरमाड स्वरूपाची किंवा निचऱ्याची जर जमीन असेल तर तिथे तुम्ही एक दिवस आड तुम्ही पाणी नियोजन ठेवायचं आहे. आणि थोडीशी वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी म्हणजे पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असेल तर तिथं तुम्ही 2 दिवस आड करून पाणी ठेवायचं आहे. फक्त व्यवस्थित कुणीही मी असो किंवा इतर जे काही कन्सल्टंट आहेत ते फक्त सांगितल्यानंतर देखील तुम्ही रेग्युलर किंवा एक्स्ट्रामध्ये काम करायचं आहे की प्लॉटमध्ये कंटिन्युअसली मुळी आपली चालू आहे का. मुळी चालू नसेल तर तुम्ही ह्युमिक वगैरे किंवा गोदरेजचं विगर वापरू शकता किंवा जे काही इतर मुळीसाठी ग्रो करण्यासाठी जे काही मार्केटमध्ये प्रोडक्ट्स आहेत ते तुम्ही यूज करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. चॅनलवर कोणी नवीन असेल तर त्यांनी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे व इतर डाळिंब उत्पादक शेतकऱ्या मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. धन्यवाद.